चंदगड तालुक्यातील राजगोळी बुद्रुक इथल्या बसवेश्वर मंदिरात अज्ञात चोरट्यांनी रात्री चांदीची नंदीची मूर्ती चोरून नेली. यावेळी प्रतिकार करणाऱ्या पुजाऱ्याला जखमी करून चोरट्यांनी पलायन केलं. यासंबंधी चंदगड पोलिसात गुन्हा नोंद झाला असून या प्रकरणानं चंदगड तालुक्यात खळबळ माजली आहे. चंदगड तालुक्यात बसवेश्वर मंदिरामध्ये चोरी झाल्याचा प्रकार समोर आलाय. राजगोळी बुद्रुक इथल्या बसवेश्वर मंदिरातील दोन लाखांची चांदीची नंदीची मूर्ती चोरी केल्याची घटना मध्यरात्री घडली. यामुळे परिसरात खळबळ माजली आहे. राजगोळी बुद्रुक इथल्या बसवेश्वर मंदिरात अज्ञात तिघांनी रात्री प्रवेश केला. त्यानंतर मंदिरातील ऐवज लंपास करत असताना तिथं झोपी गेलेला पुजारी सावध झाला. पण पुजाऱ्याला चोरांनी तलवारीचा धाक दाखवला आणि दोन लाख रुपये किमतीची चार किलो चांदीची मूर्ती घेऊन मंदिराचा दरवाजा बाहेरून बंद करून दुचाकीवरून बेळगावच्या दिशेनं सर्वजण पसार झाले. या घटनेमध्ये झटापटीत पुजाऱ्याला तलवार लागून तो जखमी झालाय. या घटनेची नोंद चंदगड पोलिसात झाली आहे. चंदगड तालुक्यात खून, मारामारी आणि दोन नंबरच्या अवैध धंद्यानंतर आता चोरीच्या प्रकारामध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे पोलीस प्रशासन यावर कसा अंकुश ठेवणार हा प्रश्न निर्माण झालाय.